नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक कावळा आणि एका म्हाताऱ्या व्यक्तीमधील संवाद सांगणार आहे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी नसाल, तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यापेक्षा इतरांचं आयुष्य अधिक चांगलं आहे, अधिक आनंददायी आहे, तुम्हाला सुद्धा तसंच आयुष्य हवे आहे, तर आजची ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्वक व्हिडिओ करुणासागर यूट्यूब चॅनेलवर आम्ही रोजच्या रोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. चला तर कॉमेंटमध्ये ओम नमो नारायणाय टाईप करून व्हिडिओला लाईक करून आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, एक कावळा होता जो त्याच्या आयुष्यात बिलकुल खुश नव्हता. त्याला ह्या गोष्टीची अडचण होती की त्याचा रंग काळा आहे आणि तो दिसायला कुरूप आहे. त्याला असं वाटायचं की मला कोणीही पसंत करत नाही. एके दिवशी कावळा एका झाडावर बसून रडत होता. त्याच झाडाखाली एक वृद्ध व्यक्ती बसलेला होता. तेव्हा त्या वृद्ध व्यक्तीच्या गालावर कावळ्याच्या अश्रूचा एक थेंब पडला. त्या वृद्ध व्यक्तीने वर पाहिलं तेव्हा त्यांना दिसलं की कावळावर बसून रडत आहे. वृद्ध व्यक्तीने कावळ्याला विचारलं, तू का रडत आहेस? तुला काही अडचण आहे का? तेव्हा कावळा म्हणाला, रडू नाही तर मग काय करू? माझे जीवन खूपच वाईट आहे. काळ्या रंगाचा आहे मी. ज्याच्या पण घरावर बसतो काव काव करतो, तेव्हा लोक मला दगड किंवा काठी मारून तिथून हाकलून लावतात. खूपच कर्कश असा माझा आवाज आहे. कोणीही माझ्यावर प्रेम करत नाही. आम्हाला कोणी पाळत सुद्धा नाही. आणि हे सर्व काही माझ्या या काळ्या रंगामुळे आहे. त्यामुळेच असे जगण्यापेक्षा मी मेलेले कधीही चांगले. तेव्हा ते वृद्ध व्यक्ती त्या कावळ्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात. वृद्ध व्यक्ती म्हणतात, ऐक, आपल्याला प्रत्येक परिस्थितीमध्ये नेहमी आनंदी राहायला पाहिजे. परंतु त्या वृद्ध व्यक्तीच्या समजवण्याचा कावळ्याच्या मनावर काहीच परिणाम झाला नाही. त्याचं रडणं अजूनही बंद झालं नव्हतं. तेव्हा तो वृद्ध व्यक्ती म्हणाला, ठीक आहे, तू तुझे रडणे थांबव. तू मला सांग, तुला काय बनायचं आहे? जर आयुष्यात तुला दुसरी संधी मिळाली तर तुला काय बनायला आवडेल? कोणाचं आयुष्य तुला तुझ्यापेक्षा अधिक चांगलं वाटतं? त्या वृद्ध व्यक्तीचं हे बोलणं ऐकून कावळा खूपच खुश झाला आणि तो म्हणाला, जर मला आयुष्यात दुसरी संधी मिळाली तर मला हंस बनायला खूप आवडेल. त्याचा रंग किती सुंदर, शुभ्र पांढरा असतो. तेव्हा तो वृद्ध व्यक्ती म्हणाला, ठीक आहे, परंतु त्याआधी तू हंसाला जाऊन भेट. त्याला जाऊन विचार की तो त्याच्या आयुष्यात खुश आहे का? कावळा म्हणाला, यात काय मोठं? हंस का खुश नसेल? तो तर त्याच्या आयुष्यात खूपच आनंदी असेल. कावळा लगेचच उडत उडत हंसाजवळ पोहोचला. हंस एका तलावामध्ये पोहत होता. कावळा त्या हंसाजवळ गेला आणि त्याला म्हणाला, हंस भाऊ, किती सुंदर आयुष्य आहे तुझं. किती सुंदर दुधासारखा पांढरा रंग आहे तुझा. किती सहजपणे तू पाण्यामध्ये तरंगू शकतोस. तुला पाहून लोक खूप आनंदी होतात. तुझ्यावर लोक प्रेम करतात. खूपच छान आयुष्य आहे तुझं. तू तुझ्या आयुष्यात खरंच खूप आनंदी राहत असशील. तू या जगामध्ये सर्वात भाग्यवान पक्षी आहेस. कावळ्याचं हे बोलणं ऐकून हंस कावळ्याकडे पाहू लागला आणि उदास स्वरात तो म्हणू लागला, कोणी तुला सांगितलं की मी आनंदी आहे? मी तर माझ्या आयुष्यात बिलकुल आनंदी नाही. सर्व पक्ष्यांचे इतके सुंदर रंग असतात, मला तर कोणताही रंग नाही. दुरून पाहिलं तर पाण्यामध्ये मी दिसत सुद्धा नाही. पोपटाला पहा, त्याचा किती सुंदर रंग आहे. लाल, निळा, पिवळा, इतका सुंदर रंग, इतका सुंदर आवाज आहे त्याचा. तो तर बोलू सुद्धा शकतो आणि लोक त्याला पाळतात सुद्धा. त्याच्यावर प्रेम करतात, त्याला मिठू असं हाक मारतात. पोपटाला लोक त्यांच्या घरामध्ये ठेवतात. आयुष्य असावं तर ते पोपटासारखं. पोपटासारखं आयुष्य मला मिळालं असतं तर मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान समजलं असतो. जर मी हंस नसून पोपट असतो तर खूप चांगलं झालं असतं. हंसाचं हे बोलणं ऐकल्यानंतर कावळा हैराण झाला आणि तो म्हणू लागला, तू तुझ्या आयुष्यात आनंदी नाहीस. हंस म्हणाला, नाही, मुळीच नाही. यामध्ये आनंदासारखं काय आहे? माझ्यापेक्षा पोपटाचं आयुष्य अनेक पटीने चांगलं आहे. आता कावळा पोपटाच्या शोधामध्ये निघाला. बराच वेळ कावळा पोपटाला शोधत होता, परंतु खूप वेळ होऊन सुद्धा त्याला कुठेही पोपट दिसत नव्हता. पोपटाचा रंग हिरवा होता आणि झाडाच्या पानांचा रंग सुद्धा हिरवाच होता. त्यामुळेच पोपट जंगलात कुठेही कावळ्याला दिसत नव्हता. 3-4 वेळा जंगलामध्ये फिरल्यानंतर कावळ्याला एक पोपट दिसला. कावळा पोपटाजवळ जाऊन त्याला म्हणाला, पोपट भावा, किती सुंदर आयुष्य आहे तुझं. किती आनंदी राहतोस तू. किती सुंदर रंग आहे तुझा. खूपच सुंदर अशी लाल रंगाची चोच आहे तुझी. लोक तुझ्यावर खूप प्रेम करतात. तुला चांगलं चांगलं खायला देतात. मिठू मिठू असं तुला हाक मारतात. तू खूपच आनंदी राहत असशील तुझ्या आयुष्यात. तुझं आयुष्य आणि तुझे जीवन खरंच खूप चांगले आहे. या जगामध्ये सर्वात भाग्यवान पक्षी तर तुम्हीच आहात. तेव्हा पोपट म्हणाला, तुला असं कोणी सांगितलं की मी माझ्या आयुष्यात आनंदी आहे? पोपटाच्या तोंडून हे बोलणं ऐकल्यानंतर कावळा हैराण झाला. तो म्हणू लागला, तू सुद्धा खुश नाहीस. तुला काय अडचण आहे? पोपट म्हणाला, माझ्यापेक्षा वाईट आयुष्य दुसरं कोणाचंही नाही. तू स्वतःलाच तर पहा, कसा स्वच्छंदपणे फिरत असतोस. कुठेही उडून जाऊ शकतोस. तुझ्या मर्जीने तुला जे वाटेल ते तू खाऊ शकतोस. परंतु मला लोक पकडून ठेवतात, माझे पंख कापतात, मला छोट्या पिंजऱ्यामध्ये कैद करून ठेवतात. मी लोकांकडून या भीतीने लपून फिरत असतो की ते मला पकडतील. माझे आयुष्य तर सर्वात वाईट आहे. मी माझ्या या आयुष्याला अक्षरशः कंटाळलो आहे. मी माझं आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगू सुद्धा शकत नाही. स्वच्छंदपणे हवेमध्ये उडू शकत नाही. माझ्यापेक्षा तर मोर जास्त भाग्यवान आहे. त्याचा रंग किती सुंदर आहे. त्याला पाहून लोक खूपच खुश होतात, त्याच्यावर प्रेम करतात आणि तो त्याचं आयुष्य त्याच्या मर्जीने जगत असतो. आता कावळा विचारात पडला की आता काय करू? हंससुद्धा खुश नाही आणि पोपटसुद्धा खुश नाही. चला जाऊन मोराला विचारूया. पाहतो मोर काय म्हणतोय. कावळा आता मोराला शोधण्यासाठी निघाला, परंतु मोर त्याला कुठेही सापडत नव्हता. शोधत असताना कावळ्याला एका प्राणी संग्रहालयात मोर दिसला आणि तिथे खूप सारी लहान मुलं आणि लोक त्या मोराला पाहत होते. मोराच्या सुंदर पंखांचे फोटो काढत होते. कावळा मोराच्या शेजारी जाऊन झाडाच्या फांदीवर बसला आणि म्हणाला, मोर भावा, किती छान आयुष्य आहे तुमचं. हजारो लोक तुम्हाला पाहण्यासाठी येतात, तुम्हाला भेटण्यासाठी येतात. तुमचे पंख किती सुंदर आहेत. लोक तुमचा पिसारा फुलण्याची वाट पाहत असतात, तुमचे फोटो काढत असतात. किती सुंदर आयुष्य तुम्ही जगत असता. खूपच ऐटीने तुम्ही तुमचे पंख खोलून चालत असता. खूपच सुंदर आयुष्य आहे तुमचं. तुम्ही तुमच्या आयुष्यात खरंच खूप आनंदी असाल. कावळ्याच्या तोंडून हे बोलणं ऐकलं तेव्हा मोराच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं आणि मोर म्हणू लागला, तुला कोणी सांगितलं की मी आनंदी आहे? मला सुद्धा कधी कधी असं वाटतं की मी या जगातील सुंदर पक्षी आहे, परंतु माझ्या याच सौंदर्यामुळे मला प्राणी संग्रहालयामध्ये कैद करण्यात आले आहे. माझे हे सुंदर पंखच मला त्रास देत असतात. लोक माझे हे पंख मिळवण्यासाठी, त्यांच्या घरात लावण्यासाठी माझ्या शरीरावरून ते ओरबाडून घेत असतात. तेव्हा मला खूप त्रास होतो, मला खूप दुखत असतं, परंतु मी काहीच करू शकत नाही. मी माझ्या मर्जीने जगू सुद्धा शकत नाही. कावळा आश्चर्यचकित होऊन मोराचं हे बोलणं ऐकत होता. कावळा मोराला म्हणाला, मग तुम्हाला काय हवं आहे? तुम्हाला काय बनायचं आहे? मोर म्हणाला, मी संपूर्ण प्राणी संग्रहालय पाहिला आहे. सर्व पक्ष्यांना, प्राण्यांना मी भेटलो आहे. सर्व पक्षी, सर्व प्राणी येथे हजर आहेत.
परंतु फक्त एकच पक्षी आहे ज्याला कैद केले नाही. तो आज सुद्धा स्वच्छंदपणे फिरत असतो. त्याच्या मर्जीने मनमोकळेपणाने तो त्याचं आयुष्य जगत असतो. मला तोच पक्षी बनायचा आहे, कावळा म्हणाला. तो पक्षी कोणता आहे? मोर म्हणाला. तो पक्षी कावळा आहे आणि तो तूच आहेस. तुला कोणीही पकडत नाही किंवा मारत नाही. कोणीही तुला कैद करत नाही. तुझी जिकडे इच्छा असेल तिकडे तू उडून जातोस. जे तुझ्या मनाला वाटेल ते तू खात असतोस. तुझ्यापेक्षा चांगलं आयुष्य दुसरं कोणाचं असेल? कावळ्याने जेव्हा हे ऐकलं तेव्हा त्याच्या आश्चर्याला पारावर उरला नाही. असा तर त्याने कधी विचारही केला नव्हता. कावळा लगेच उडला व त्या वृद्ध व्यक्ती जवळ आला. त्या वृद्ध व्यक्तीने विचारलं, बोल, तू काय निर्णय घेतला आहेस? कावळ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. तो म्हणाला, बाबा, मी कावळाच ठीक आहे. मला कावळाच बनून राहायचं आहे. असं म्हटल्यानंतर कावळा गुपचूप तिथून उडून गेला. परंतु आज त्याचं उडणे काहीतरी वेगळेच होते. तो कावळा असल्यामुळे खूप आनंदी होता, समाधानी होता. आता त्याला कावळाच बनवून राहायचं होतं. मित्रांनो, आपल्या आयुष्यात सुद्धा दुःखांचं एक कारण हे असतं, आपण नेहमी प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वतःची दुसऱ्यासोबत तुलना करत असतो आणि तुम्ही स्वतःला इतरांपेक्षा कमी समजून दुःखी होत असता. आपल्याला दुसऱ्यांचे आयुष्य खूप चांगलं वाटतं, कारण आपण दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये ते पाहतो जे आपल्याकडे नाही. परंतु जे गुण, जे आनंद आपल्याला मिळतात ते आपल्याला दिसत नाहीत. मित्रांनो, तुम्ही जे पण आहात, ज्या पण परिस्थितीत आहात, जिथे कुठे आहात, स्वतःला कोणासोबतही कंपेअर करू नका. आयुष्यात रोजच्या रोज काहीतरी नवीन शिका, काहीतरी नवीन विचार करा. प्रिय मित्रांनो, प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण देवाचे आभार व्यक्त करायला हवेत. आपण देवावर विश्वास ठेवायला पाहिजे. आपली जी पण परिस्थिती आहे त्याबद्दल देवाचे आभार मानले तर देव नेहमी आपल्यावर त्याचा आशीर्वाद ठेवत असतो. आणि जे लोक त्यांच्या आयुष्याबद्दल देवाचे आभार व्यक्त करत नाहीत, अशा लोकांवर देव त्यांचा आशीर्वाद कधीच ठेवत नाही. त्यामुळेच देवाने आपल्याला जसे आयुष्य प्रदान केले आहे, आपण त्याबाबतही देवाचे आभार व्यक्त करायला पाहिजे. आपल्या आयुष्यात आपण आनंदी राहायला पाहिजे. जे काही आपल्याला मिळालं आहे त्यामध्ये आपण समाधानी राहायला पाहिजे. आपण कधीही आपली तुलना इतरांसोबत करायला नाही पाहिजे. आनंदाने आणि समाधानी वृत्तीने आपण आपलं आयुष्य जगायला पाहिजे. मित्रांनो, आशा करते तुम्हाला आजची ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबातील इतर सदस्यांसोबत शेअर करायला विसरू नका.
त्याचबरोबर जर तुम्ही कमेंटमध्ये ओम नमो नारायणाय टाईप केले नसेल तर न चुकता टाईप करा. आणि जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.